मंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतले ज्योतिबा देवाचं दर्शन. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महायुती सरकारमध्ये शपथ घेतल्यानंतर प्रथमच आज सकाळी 10 वाजता श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगराला सदिच्छा भेट देऊन दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाचं दर्शन घेतलं. देवस्थान समितीच्या वतीनं त्यांचे स्वागत करण्यात आले. मंत्री चंद्रकांत पाटील पूर्ण राज्यभर कार्य करतात. त्यांच्याकडे कोणतेही जिल्ह्याचे पालकमंत्रीपद असले तरी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकत्व म्हणून त्यांनी नेहमीच जबाबदारी पार पाडली आहे. आगामी काळात देखील तीर्थक्षेत्र ज्योतिबा डोंगर विकासासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून अधिक निधी प्राप्त होईल, असा विश्वास भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा पूर्व ओबीसी मोर्चा पन्हाळा अध्यक्ष मारुती सातार्डेकर यांनी व्यक्त केला. यावेळी केदारलिंग देवस्थान कार्यालयाचे प्रभारी धैर्यशील तिवले, आप्पा दिंडे, पुजारी उमेश शिंगे यांच्यासह ग्रामस्थ, पुजारी, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.